कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वाडवडदाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून आणि काही ग्रंथां पुस्तकांमधून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून गुपित माहिती तुम्हाला कळावी. अशा अनेक लोक आहेत मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ बनवत असतात, एकामेकाची कॉपी करत असतात आणि तुम्हाला माहिती देत असतात. पण माझी ही जी माहिती असते मित्रांनो, ही सर्वप्रथम गुपित माहिती असते, जेणेकरून यूट्यूब चॅनलवर अशी कोणीही माहिती दिली नसेल अशा माहितीवरच मी काम करत असतो, जेणेकरून तुमचे डोळे उघडावेत आणि तुम्हाला बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला कळावेत म्हणून मी झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. जर कोणाला काय अडचणी असतील, कोणाला आडापिडा बघायची असेल, साडेसाती बघायची असेल, लक्ष्मी बांधणं काय केलेलं असेल बघायचं असेल, गेनमाळा शंका असो, गुरूंविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, देवादिकांविषयी शंका असो, पूजाविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला कौल लावून बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काहींनी मेसेज केला होता मला, देवाला चेड्या गोट्याला म्हसोबाला सिंदूर का लावतात, सिंदूर कसा लावावे, याची संपूर्ण माहिती द्या. मित्रांनो, अनेकदा आपण पाहिले असेल, जसं की वरकडची लकाबाईपाशी गो दगडगोटा असेल किंवा काळूबाईपाशी असेल दगडगोटा असेल, म्हसोबा असेल तिथं पण दगडगोटा असतो मित्रांनो, त्याला सिंदूर लावलेला असतो. लक्ष्मी आईला सिंदूर लावलेला असतं मित्रांनो. पिलवला पण तुम्ही गेले तर तिला देखील आहे ना मित्रांनो शेंद्राचा मान आहे, लकाबाईला शेंद्राचा मान आहे, त्यांच्या चेडा गोट्यांना, शिपाईला, शेंद्रातल्या मांगीर बाबाला देखील शेंद्रातला मान आहे. म्हणजेच की मित्रांनो, हे शेंद्राचं काय वैशिष्ट्य आहे, ह्याचं आध्यात्मिक शास्त्र काय आहे, मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, काम्या सिंदूर हे कशासाठी वापरला जातो, आज शेंद्राविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांना का सिंदूर लावलं जातं, कशासाठी त्यांना सिंदूर लावत आहेत, हे देखील मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याच्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये सिंदूर वैकलिक आनंदाचे प्रतीक मानले जाते. याशिवाय विवाहित महिलेचा मेकअप पूर्ण मानला जातो. सिंदूर लावल्याने देवीचे विशेष आशीर्वाद देखील मिळतात. पण तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, सिंदूर लावण्याने रहस्य काय आहे? महिलांप्रमाणेच पुरुषांसाठीही सिंदूर लावायचे अनेक फायदे मिळतात. सिंदूर लावण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सिंदूर लावायचे रहस्य. सिंदूर मित्रांनो, हिंदू धर्मात सिंदूर हे देवी दुर्गेचे प्रतीक मानले जाते. लग्नाच्या वेळी पती पहिल्यांदाच आपल्या पतीच्या केसांच्या रेषेला सिंदूर लावतो. यामुळे ते पतीप्रती असलेली संपर्क दिसून येते. सिंदुराचा रंग लाल असतो, जो देवी पार्वतीची ऊर्जा प्रतिबिंबित करतो. म्हणूनच सिंदूर लावण्याने देवी पार्वतीकडून स्वास्थ्य सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. सिंदूर हे देवी महालक्ष्मीच्या धार्मिक विधी आणि सणामध्ये सिंदुराचा वापर निश्चितच केला जातो. तर विवाहित महिलांसाठी सिंदूर लावणे हे एक महत्त्वाचे मेकअप मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. सिंदूर लावायचे धार्मिक महत्त्व काय आहे? तर मित्रांनो, आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये अशा अनेक कथा आहेत ज्या प्रथा आणि परंपरेचे महत्त्व स्पष्ट करतात. रामायणानुसार सीता माता दररोज शृंगार करत केसांना सिंदूर लावत असत. एकदा श्री हनुमानजींची माता सीतेला विचारले की तुम्ही सिंदूर का लावता? तेव्हा मातेने उत्तर दिले की सिंदूर लावल्याने भगवान श्रीरामाचे आयुष्य वाढते. यामुळे भगवान श्रीराम प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांचे शरीर निरोगी राहते. निरोगी राहिल्याने व्यक्तीचे आयुष्यही वाढते. तेव्हापासून भगवान बजरंगबली यांनीही सिंदूर लावण्यास सुरुवात केली. आज देखील त्यांना सिंदुराचा मान दिला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, सिंदूर अकाली मृत्यूपासून वाचवते. धार्मिक श्रद्धेनुसार जर पत्नीने केस विभुक्त करताना सिंदूर लावला तर पतीला अकाली मृत्यू येत नाही. याचा अर्थ सिंदूर पतीचे अकाली मृत्यूपासून रक्षण करतो. सिंदूर त्यांच्या पतीला त्रासांपासून दूर ठेवतो. तसेच दिवाळी आणि करवा चौथाच्या दिवशी पती आपल्या केसांमध्ये, डोक्यामध्ये मित्रांनो विधार्थ सिंदूर लावण्याचे त्याचे नाते मजबूत होते म्हणून लावत असतात.
नो.
सिंदुरामध्ये देवी पार्वतीची ऊर्जा असते. धार्मिक ग्रंथानुसार सिंदूर हे देवी दुर्गेचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत जर महिलांनी त्यांच्या केसाच्या विभागात सिंदूर लावला तर त्यांना देवी पार्वतीची ऊर्जा मिळते. कारण लग्नानंतर महिला एका नवीन कुटुंबात आणि वातावरणात येतात, यामुळे त्यांना मानसिक बळ आणि ऊर्जेची आवश्यकता असते. पौराणिक कथेमध्ये माता सती आणि पार्वतीची ऊर्जा लाल रंगाच्या सिंदूराद्वारे व्यक्त केली गेली आहे. असे म्हटले जाते की सिंदूर लावल्याने माता पार्वती एखाद्या शृंगारात सौभाग्याचे आशीर्वाद देते. सिंदूर लावल्याने घरात शांती आणि आनंद राहतो. अशाही एक श्रद्धा आहे की सिंदूर हे देवी महालक्ष्मीच्या आधाराचे प्रतीक आहे. एवढेच नाही तर आईला सिंदूर खूप आवडते. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या केसांच्या भागात सिंदूर भरून कपाळावर लावला तर घरात सुख शांती राहील. लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये फक्त सिंदूर वापरला जातो. एका आख्यायिकेनुसार देवी लक्ष्मी पृथ्वीवर पाच ठिकाणी राहते, ज्यामध्ये पहिले स्थान स्त्रियांच्या डोक्यावर असते, तेथे ती सिंदूर लावले. हेच कारण आहे की केसांच्या विभाग भागात सिंदूर लावल्याने देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. सिंदूर लावण्याचे वैज्ञानिक कारण काय आहे? तर मित्रांनो, स्त्रिया फक्त केस वेगळे करताना सिंदूर का लावतात? केसांमध्ये मित्रांनो वाटलेल्या भागात तसेच डोक्याच्या भागांमध्ये सिंदूर लावण्यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. आपल्या शरीरात सात चक्रे ऊर्जा वाहिन्या म्हणून काम करतात. यापैकी दोन प्रमुख चक्रे आज्ञा चक्र आणि सहस्त्र चक्र बिंदूंच्या मध्यभागी एकत्र येतात. या मधल्या भागाला ब्रह्मरंध्र म्हणतात. या ब्रह्मरंध्रावर महिला सिंदूर लावतात. त्यावर सिंदूर लावल्याने महिलेमधील नकारात्मक ऊर्जा दूर होते, हे मात्र लक्षात ठेवा. सिंदूरमध्ये कोणकोणते घटक आढळतात? जर मित्रांनो आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिंदुराच्या रासायनिक घटकाबद्दल बोलतो तर पारा धातू आढळतो. ते शरीरात लावल्याने विद्युत ऊर्जा नियंत्रित होते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा पळून जाते, हे मात्र लक्षात ठेवा. सिंदूर लावण्याचे काय फायदे आहेत? अजून काय जणांना शंका असेल तर ऐकून घ्या. कपाळावर सिंदूर लावण्याचे आणि केस वेगळे केल्याने डोक्यातील तक्रार राहत नाही. याशिवाय निद्रानाशी समस्या दूर होते. एवढेच नाही तर मेंदूशी सम आजारामध्ये आराम मिळतो. विज्ञान अनुसार लग्नानंतर महिलेचं सिंदूर लावावा. सिंदूर लावल्याने सुरकुत्या दूर होतात. तसे असेही मानले जाते की सिंदुरामध्ये पारा असल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर नाहीत. म्हणजे जर तुम्ही सिंदूर लावत तर वृद्धत्वाची लक्षणे लवकर दिसून येते नाही. तसेच त्या महिलेच्या चेहऱ्यावरील सुंदरता वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिंदूर लावणे महिलांसाठी खूप फायदेशीर मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. लग्नानंतरचा ताण कमी करतो सिंदूर. बऱ्याच शोधानंतर शास्त्रज्ञांनी हे मान्य केले आहे की लग्नानंतर जेव्हा मुली सासऱ्याच्या घरी जातात तेव्हा त्यांच्या जबाबदाऱ्या अचानक वाढतात, त्यामुळे त्यांचा ताण वाढू लागतो, ज्यांचा थेट परिणाम महिलांच्या मनावर होतो. त्यामुळे डोकेदुखी आणि निद्रानाश सख्य समस्या उद्ध्वस्त लागतात. हा ताण कमी करण्यासाठी सिंदुराचा वापर खूप महत्त्वाचा मानला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. जेवढेही लक्ष्मी आईचे जेवढे रूप आहेत, त्यांचं जे पाषाण आहे मित्रांनो, जे जुनं तुम्ही पाषाण बघता, जसं की धावजी पाटलाचं पाषाण असो, मांढरच्या काळूबाईचं आतलं पाषाण असो मित्रांनो, अशा अशा अनेक पाषाण आहेत, त्यांना देखील सिंदूर लावला जातो. ह्याचं अजून एक कारण असतं मित्रांनो, असं कारण आहे की ते ओळखू राहावं, तिथं माझा देव आहे, त्या सिंदुरानं ते भरलेला देव आहे, लोकांच्या लक्षात राहावं तिथं देव आहे म्हणून म्हणून त्याचा देखील मित्रांनो ते रंग दिलं जातं. पण सिंदूरच भगव्या कलरचं काय दिलं जातं ह्याचं देखील तुम्ही तुम्हाला कारण सांगितलं. प्रत्येक देवांना, चेड्या गोट्यांना, म्हसोबाला मित्रांनो हे मित्रांनो सिंदूर हे मित्रांनो लागतंच आणि त्याचा मानपान दिल्याशिवाय पुढची कुठलीही विधी होत नाही. आज देखील तुम्ही बघितले मित्रांनो, भरपूर शस्त्रामध्ये जे जे पाषाणाच्या मूर्त्या आहेत आणि त्यांना सिंदूर लावलेला आहे, तर त्या सिंदुराला जोपर्यंत थापत नाही, त्याचा अभिषेक करत नाही, त्याला मानपान देत नाहीत, तोपर्यंत पूजा असफल मानली जाते, हे मात्र लक्षात. जोपर्यंत त्याची विधी विधान न सिंदूर लावून मित्रांनो जोपर्यंत करत नाही तोपर्यंत होत नाही. मग हे सिंदूर जे आहे मित्रांनो, हे इतिहास किती पुराण आहे. माउंट सिनापारापासून बनलेला सिंदूर रंगद्रव्याचा पहिला दस्तावेज कारण म्हणजे मित्रांनो ऐंशी हजार सत्तर हजार ईसाई पूर्वी आहे आणि आधुनिक तुर्कीमधील मित्रांनो या निओलिथिक गावात आढळून आला. मित्रांनो एवढ्या इसवी पूर्ण आहे मित्रांनो, ऐंशी ते सत्तर ईसाई पूर्व एवढा मित्रांनो या जडीबुटीचा म्हणजेच की सिंदुराच्या झाडाचा मित्रांनो काळ आहे, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरा आहे मित्रांनो, कामिया सिंदूर कशासाठी वापरला जातो? पण भरपूर एकदा बघितला असेल मित्रांनो, यूट्यूबवर बघितला असेल किंवा फेसबुक इंस्टाग्रामवर तुम्ही पाहतच असाल की कामिया सिंदूर घेऊन जावा आणि तुमचे कुठलेही कामं होतात. तर मित्रांनो मग थोडक्यात इतिहास काय आहे तर मी तुम्हाला थोडक्यात त्याचा इतिहास सांगतो. कामिया सिंदूर म्हणतात कशाला? कामिया सिंदूर मित्रांनो शत्रूपासून रक्षण किंवा शत्रूवर विजय. कामिया सिंदूर न्यायालयातील घटले जिंकण्यासाठी कामिया सिंदूर कामिया सिंदूर कामिया सिंदूर हे मित्रांनो काळ्या जादूचे प्रभाव किंवा तुमच्यावर पडलेले कोणतीही वाईट जादू असेल, जादू टोना असेल, नजर असेल किंवा तुमचा धंदा पाणी होत नसेल मित्रांनो, ज्या कामासाठी तुम्ही ते सिंदूर लावून जाता तर ते तुमचं काम होतं व त्याच्यात कामामध्ये तुम्हाला मदत देखील मिळते, हे मात्र लक्षात ठेवा. काम्या सिंदूर मित्रांनो जोपर्यंत काम्या म्हणजेच की कामाख्या देवीपासून ते जोपर्यंत सिंदूर मित्रांनो सिद्ध करून आणत नाही, ते आईपाशी टिकून काय असेल विधी विधान मित्रांनो ते आणत नाही तोपर्यंत ते सिद्ध होत नाही. काम्या सिंदूर मित्रांनो कामाख्या देवीवरून पडलेला आहे. सिंदूर आपला आणि कामाख्या म्हणजे मित्रांनो जी कामदेवी आहे कामाख्या म्हणलं जातं, जे आसाम साईडला आहे. तर मित्रांनो तुम्हाला सिंदुराविषयी संपूर्ण माहिती कळली असेल. आता सिंदूर कधी लावावा? ज्या टायमाला तुमच्याकडे चेडा गोटा असेल, धावजे पाटील असेल किंवा देवी दे देव असो किंवा पाषाणाच्या मूर्त्या असो, एक तरी अमावस्या पौर्णिमाला लावलं जातं, नाहीतर मित्रांनो सगळ्यात मोठा बुधवार गुरुवार जसं ते देवीची मित्रांनो आज्ञा असेल किंवा पूजा असेल त्यावेळी ते सिंदूर लावला जातो. सिंदूर मित्रांनो ओरिजिनल हे मित्रांनो जडीबुटीपासूनच बनलेलं आहे, झाडापासूनच सिंदूर बनलेलं आहे. आजकाल मार्केटमध्ये जेवढे सिंदूर तुम्ही पाहताय हे नकली आहेत, हे फेक आहेत, काय ना काय त्याच्यामध्ये केमिकल मिक्स असतं, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या टायमाला मित्रांनो जे झाड असतं, जे पौधा असतो मित्रांनो, त्याच्यामधनं जे बारके बारके मित्रांनो असतात तेच दाणे ओरिजिनल सिंदुराचं प्रतीक मानलं जातं, त्यालाच देखील सिद्ध केलं जातं मित्रांनो. त्याच्यानंतर देवाला लावल्यावर ते काम्या सिंदूर असो काय असो, तुमची कुठलीही इच्छा असो, ते इच्छा पूर्ण होण्याचं कार्य मात्र हे सिंदूर करत असतं. काम्या सिंदूरला मित्रांनो काही मित्रांनो सिद्ध केलं जातं, सिद्ध करूनच दुसऱ्यांना दिलं जातं, त्या शेवट दिलं जात नाही, ते कामाख्यालाच तुम्हाला सिद्ध सिंदूर भेटत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ते एक पौधा आहे मित्रांनो, त्या पौध्यापासून त्याची उत्पत्ती झाली ऐंशी ते मित्रांनो पूर्वीचं मित्रांनो हे पौधा आहे, खूप जुना म्हणलं तर चालेल मित्रांनो, खूप जुना हे जो पौधा आहे मित्रांनो, त्याच्यापासून हे सिंदूर बनतो. आता मार्केटमध्ये जे तुम्ही सिंदूर पाहताय हे ओरिजिनल असेल असं नाही आहे मित्रांनो, काही वेळेस मिक्स देखील आहे आणि डुप्लिकेट देखील मिळतं. आता ह्याला अमावस्या पौर्णिमा दिवशी तुम्ही लावू शकता. लावायचं विधी तुम्हाला सांगतो, कधी तुम्ही लावू शकता, तुमच्या गुरूंना विचारून लावू शकता, ब्राह्मणांना विचारून लावू शकता किंवा मित्रांनो पंचांग वगैरे बघून तुम्ही देवाला सिंदूर लावू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. पण मित्रांनो काम्या सिंदूर जर ओरिजिनल घेतला, बजरंग लेप पण येतो मित्रांनो, काम्या सिंदूर पण येतो. त्याच्यानंतर सिंदूराचा प्रकार भरपूर व्हरायटी आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत मित्रांनो, बरोबर आहे. तर कुठलाही सिंदूर ओरिजिनल तुम्ही आणला तर त्याला चमेलीच्या तेलामध्ये मिक्स करायचं आणि त्या गोटाला लावायचं मित्रांनो. ते गोटा जर वाळला आणि सुकला तर मित्रांनो ते सिंदूर शंभर टक्के बसतो, हाताला देखील लागत नाही. पण त्याला चमेलीच्या तेलामध्येच मिक्स करून लावल्यानंतर तो चांगला रड्डा आणि चांगला बसतो आणि ते मित्रांनो भरपूर असा चांगला देखील बसतो. बजरंगबलीच्या तर तुम्ही पाहिलं गेलं तर मंदिरामध्ये बजरंगबलीला देखील मित्रांनो चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर लावून लेपला जातो. तुम्ही कुठलाही चेडा गोटा असो, तुमच्याकडे कुठल्या देवाची तुम्ही पूजा करत असाल त्याला शेंद्राचा मान असेल तर तुम्ही सिंदूर लावू शकता. जेवढी लक्ष्मीचे रूप आहेत मित्रांनो, जसं की कडक लक्ष्मी असेल, वरकडची लकाबाई असेल, पाचर पार्क पाषाण त्याच्यापाशी असेल, मांगीर साहेब असेल, गुंजी साहेब असेल, त्यांना देखील शेंद्राचा मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर गुरु आईलाच मान शेंद्राचा असेल तर त्यांच्या आजूबाजूला म्हणजेच की मित्रांनो राखणदाराला देखील शेंद्राचा मान हे अनिवार्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा. लोकांना माहीत नसायचं की मित्रांनो हे दगड देवच आहे का. अशा अनेक डोंगर भाग होते, त्या डोंगर भागामध्ये भरपूर असे दगडे होते, पाषाण होते, पण लोकांना ओळखू येण्यासाठी देखील मित्रांनो ते सिंदूर लावल्या जायचा, त्याला विधी करून सिंदूर लावायचा, कारण दगडांमध्ये त्याचं काहीतरी वैशिष्ट्य वेगळं असावं, दिसावं, दुसऱ्यांना कळावं हे देव आहे, म्हणून त्याला देखील सिंदूर लावायचं, हे मात्र लक्षात ठेवा. सिंदुराचा रंग हे फार जुना आहे इतर रंगांपेक्षा, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर व्हिडिओ तुम्हाला कळला असेल तर लाईक पण करा, शेअर बी करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल तर मला कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवला जाईल आणि सत्यावर माहिती देण्याचं माझं कार्य हे मरपर्यंत चालत राहील, हे मात्र लक्षात ठेवा. आजकालचा बुवा बाबांचा एवढा मोठा ट्रेड चालू आहे मित्रांनो, यूट्यूब इंस्टाग्रामवर भरपूर प्रमाणे अशा माहित्या देतात, जुन्या लोकांच्या माहित्या देतात, एखाद्याला वाटतं नवीनच आहे मित्रांनो, पण बारीक गोष्टी त्या बुवा बाबांना माहीत नसते. जर मी एखादे काही प्रश्न त्यांना विचारले तर मित्रांनो डोक्यावर हात लावतील, असे काही प्रश्न आहेत मित्रांनो. कमी वयामध्ये खूप काही जिंकून बसलेला हा मुलगा आहे. घर सोडून जेव्हा मी गेलो तेव्हा मला माहिती प्राप्त झाल्या. ग्रंथ पुराण तर आहेतच मित्रांनो, ते देखील वाचलं आणि प्रत्यक्ष अनुभवलं, त्याच्यामध्ये खूप मजा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सिंदूर का लावला जातो, सिंदूरचा इतिहास मी संपूर्णपणे तुम्हाला सांगितला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो आवडल्यास इतरांनाही शेअर करा, माहिती कळू द्या. जोपर्यंत यूट्यूब चॅनल आहे आणि यूट्यूब आहे मार्केटमध्ये आहे तोपर्यंत मित्रांनो इतरांना देवादिकांविषयी संपूर्ण माहिती पडवू द्या, कारण कुठलाही भक्त देवीचा असो, देवाचा असो, चेड्या गोट्यांचा असो, माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. धावजी बाबाच्या नावाचं चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे चांगलं, उदं उदं तुमच्या देवांना तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल तर उदं उदं चांगलं लिहायला मात्र कमेंटमध्ये विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.